नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. उद्या निफ्टीमध्ये वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे, त्यामुळे आजचा हा video weekly option expiry special video असणार आहे, ज्यामध्ये एक वीकली एक्सपायरीच्या दिवशी कशा प्रकारे आपल्याला विश्लेषण करायचं असतं याचं आज संपूर्ण माहिती सांगितली जाणार आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण सर्वांनी तो शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आणि आज बुधवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या गुरुवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की काल आपण वरच्या बाजूला तेवीस हजार एकशे पंचवीस ही इम्पॉर्टंट लेवल दिलेली होती आज, आणि खालच्या बाजूला बावीस हजार नऊशे पंच्याहत्तर ही इम्पॉर्टंट लेवल दिली होती. आणि या दोघांमध्ये शंभरपेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे साधारण तेवीस हजार सत्तावन्नच्या आसपास आपण सेंटर लाईन सुद्धा दिलेली होती. आणि ह्या सर्व लेवलचा किती परफेक्ट पद्धतीनं निफ्टीनं रिस्पेक्ट केला हे आता आपल्याला बघता येईल. आज काय झालं, आज सुद्धा ओपन फ्लॅट झालं. ओके, फ्लॅट ओपनिंग नंतर आपल्याला थोडंसं वर जाताना दिसलं आणि त्यानंतर सेलिंग आलं आणि पहिल्या पंधरा मिनिटाच्या कॅन्डलनंच आपली जी खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल होती त्याच्या खाली क्लोजिंग दिलं. आणि त्यानंतर आपल्याला माहिती आहे की जेव्हा एकदा याच्या खाली क्लोजिंग येतं त्यानंतर सेलिंग कंटिन्यू होतं आणि ते कंटिन्यू होत असतानाच आपलं पहिली टार्गेट लेवल, दुसरी टार्गेट लेवल आणि तिसरी टार्गेट लेवल आपल्याला अचीव झाली. आणि त्याचबरोबर एक महत्त्वाची गोष्ट अशी होती की आपल्या ज्या थ्री टार्गेट थिअरी आहे बरोबर तिसऱ्या टार्गेटला आल्यानंतरच आपल्याला रिव्हर्सल बघायला मिळालं. ही झाली एक गोष्ट. दुसरी गोष्ट, कालपासून मी प्रीमियम ग्रुपवर मी एक वेगळ्या प्रकारचा अभ्यास करतोय ज्याच्या साहाय्यानं मी काही वेळा सांगतोय आदल्या दिवशीच. तर आज बरोबर ह्याच वेळेच्या आसपास मी सांगितलेलं होतं की मार्केटमध्ये काय होऊ शकतं, म्हणजे त्याचा अर्थ आपल्याला कसा घ्यायचा आहे हे मी अजून जास्त डिटेलमध्ये सांगितलेलं नाही, पण कदाचित तिथे काय होऊ शकतं, पूर्वी चालू असलेला ट्रेंड थांबू शकतो, कदाचित तिथे रिव्हर्सल होऊ शकतं, अशा काही गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे जनरली मी ती वेळ कशासाठी उपयोगात आणतो, जर मी मार्केट ओपन झाल्यापासून ती वेळ येईपर्यंत कुठला जरी ट्रेड घेतला असेल तर त्यानंतर कदाचित रिव्हर्सल येऊ शकतं असं समजून तिथे मी बाहेर पडतो. ह्याच्यासाठी ती वेळ सध्या मी वापरतोय.
त्यावर आधारित पुढची अधिक माहिती जी आहे ती प्रीमियम ग्रुपवर जे दैनंदिन व्हिडिओ येत असतात त्यामध्ये सांगितली जाणार आहे. त्यानंतर पुढची जी वेळ होती ती बरोबर ह्या वेळेच्या आसपास होती. तर आपल्याला दोन्ही ज्या वेळा होत्या त्या परफेक्ट पद्धतीनं हे झाल्या. इथे जर तुम्ही बघितलं तर इथे तुमच्या लक्षात येईल की तीन टार्गेट आल्यानंतर बरोबर त्याच्या खाली जाऊ शकलं नाही, सपोर्ट घेतलं, बाउन्स आला, बाउन्स येत असताना पुन्हा वर गेलं, वर जाताना बरोबर सेंटर लाईनला इथे रिस्पेक्ट केलं. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की इथे जिथे रिव्हर्सल पहिल्यांदा झालं तिथे आपलं तिसरं टार्गेट होतं. म्हणजे तीन टार्गेट थेअरीनुसार सुद्धा परफेक्ट लेवल होती, आपण काढलेल्या टायमिंगनुसार सुद्धा परफेक्ट लेवल होती. आणि जेव्हा रिव्हर्सल आलं त्यावेळेला हा ट्रेंड सुद्धा तिथपर्यंतच चालू राहिला सुरुवातीला, की जिथपर्यंत सेंटर लाईन येत नाही आणि आपली वेळ येत नाही, बरोबर. <clears throat> आपल्या वेळेच्या आसपास थोडंसं त्याला हे झालं आणि त्यानंतर अर्थात कंटिन्यू तर झालं ट्रेंड, पण तो सो कुठपर्यंत झाला, सेंटर लाईनचा रेझिस्टन्स घेतला, त्यानंतर थोडंसं खाली आलं आणि मग जेव्हा वर जायला लागलं वरच्या बाजूच्या इम्पॉर्टंट लेवलचा रिस्पेक्ट केला गेला, त्याचा रेझिस्टन्स घेतला आणि परत खाली येताना जर बघितलं तर खालच्या इम्पॉर्टंट लेवलचा रिस्पेक्ट घेतला केला गेला. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर एक दोन तीन चार पाच सहा म्हणजे दीड तास ह्या लेवलचा म्हणजे सपोर्ट जो होता तो घेतला गेला, ह्याच्या खाली क्लोजिंग करणं शक्य झालं नाही. म्हणजे आपली ही जी थ्री टार्गेट थिअरी आहे आणि आता मी जो नवीन अभ्यास करतोय आणि त्याची माहिती तुम्हाला शेअर करतोय त्याचा तुम्हाला नक्कीच उपयोग होत असेल. उपयोग होत असेल तर नक्की या व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट करू शकता. तर हे झालं आज कसं झालं. आता उद्या एक्सपायरी आहे, उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते हे आता आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी आपण काय करूया, सगळ्यात पहिल्यांदा या सर्व ज्या लेवल्स आहेत या सर्व लेवल काढून टाकूया आणि त्यानंतर हा जो चार्ट आहे हा थोडासा डेली टाइम फ्रेममध्ये बघायचा प्रयत्न करूया. आता इथे जर जेव्हा आपण बघतोय तर त्यावेळेला तुमच्या इथे लक्षात येईल की मागच्या बुधवारी चालू झालेली जी आपल्याला ही डाऊन ट्रेंड होता. आणि बाय the way तुम्हाला आठवत असेल किंवा काही सदस्य नव्यानं व्हिडिओ बघायला सुरुवात करतात, तुम्हाला माहीत नसेल तर मी इथे सांगतो की इथे सुद्धा ही रिव्हर्सलच्या बाबतीत सुद्धा मी सांगितलेलं होतं, ज्या वेळेला एवढी तेजी होत होती तेव्हा सुद्धा सांगितलं होतं की आता इथे रिव्हर्सल येऊ शकतं आणि त्या पद्धतीनं आपल्याला रिव्हर्सल आलेलं बघायला मिळालं. तर मागच्या बुधवारी ज्या रिव्हर्सलला स्टार्ट झाली होती किंवा मंदीला स्टार्ट झाली होती, आज बुधवार आला, कंटिन्युअस निफ्टीमध्ये आपण बघू शकता की रेड कॅन्डल बनते आहे. अर्थात आज काय झालं, इथे हळूहळू आपल्याला मोठ्या मोठ्या रेड कॅन्डल बनताना दिसत होत्या, आज आपल्याला थोडासा व्होलाटाईल मुवमेंट बघायला मिळाली, म्हणजे खाली पण गेलं वर पण आलं आणि जिथे ओपन झालं होतं त्याच एरियामध्ये क्लोजिंग झालेलं आहे. साधारण तेवीस हजार पन्नासच्या आसपास, तेवीस हजार पंचेचाळीसच्या आसपास क्लोजिंग झालेलं आपल्याला बघायला मिळतंय. म्हणजे आता उद्या काय होईल, उद्या एक्सपायरी आहे तर त्याच्या आत ही मुवमेंट आपल्याला झाली आहे. कदाचित आता काय होऊ शकतं, जर आपल्याला तेवीस हजारच्या लेवलचा सपोर्ट टिकला तर मग कदाचित उद्या थोडासा बाउन्स येऊ शकतो का हे बघणं आपल्याला इंटरेस्टिंग असणार आहे. मात्र जर तेवीस हजारची लेवल पुन्हा ब्रेक झाली, बावीस हजार नऊशे पन्नासच्या खाली टिकायला लागलं तर मात्र आपल्याला हा जो हे झाला होता, लो बनला होता आणि आज त्याच्या आसपासच आपण आलो होतो, तर बावीस हजार आठशेच्या आसपास आपण पुन्हा एकदा किंमत घेऊन येताना निफ्टीला बघू शकतो. त्यामुळे तेवीस हजारची लेवल उद्या डिफेंड होतीये का, म्हणजे त्याचा सपोर्ट घेतला जातोय का, त्याच्यावरच टिकतंय का, तसं जर टिकलं तर एक शॉर्ट कव्हरिंग येण्याची शक्यता उद्या नाकारता येत नाही. मात्र जर तेवीस हजारची लेवल ब्रेक झाली आणि खालीच टिकायला लागलं तर आपल्याला काय होऊ शकतं, पुन्हा एकदा बावीस हजार आठशेची लेवल आपल्याला बघायला मिळू शकते. कदाचित ती लेवल सुद्धा म्हणजे ह्या दोन जे आपल्याला इथे लो दिसत आहेत हे लो सुद्धा ब्रेक होताना आपल्याला दिसू शकतात. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की एक्सपायरीच्या दिवशी बऱ्याच वेळेला काय होतं, सकाळी एक फॉल्स ब्रेकआउट येतो, म्हणजे आपल्याला एका दिशेनं जातंय, समजा वरच्या दिशेनं जातंय असं दाखवलं जातं आणि अचानक सेलिंग येतं, किंवा खालच्या दिशेनं जातंय असं दाखवलं जातं आणि अचानक आपल्याला एक बाउन्स येतो. असं आपल्याला एक्सपायरीच्या दिवशी होण्याची शक्यता असते. तर त्यामुळे थोडंसं सावध राहणं सकाळच्या सत्रात आवश्यक आहे आणि तेवीस हजारच्या लेवलवर लक्ष ठेवणं सुद्धा आवश्यक आहे. तर हे झालं आपल्याला उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं डेली टाइम फ्रेममध्ये केलेलं विश्लेषण. आता आपण काय केलंय, उद्यासाठी थ्री टार्गेट थिअरीनुसार सुद्धा मी तुम्हाला इथे ऑलरेडी विश्लेषण केलेलं आहे. आता इथे काय झालंय की थोडंसं लिहायला विसरलोय मी, तर ही जी वरची लेवल आहे तेवीस हजार एकशे पन्नासची लेवल आहे, तेवीस हजार एकशे पन्नासची आहे. खालची जी लेवल आहे ही बावीस हजार नऊशे पन्नासची आहे. आता या दोघांमध्ये आपल्याला शंभरपेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे आपण काय केलंय, सेंटर लाईन घेतली आहे आणि ही सेंटर लाईन कुठे आहे, तेवीस हजार पन्नासच्या आसपास आहे. तर तेवीस हजार पन्नासच्या आसपास आपण सेंटर लाईन घेतलेली आहे. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की मागचे अनेक दिवस कंटिन्यू सेलिंग होतं, एक आठवडा तर सेलिंग होत होतं. त्यानंतर आता काय झालंय, थोडीशी रिकव्हरी आली आहे, परत खाली गेलंय, परत रिकव्हरी येते. आता इथे जर उद्या गॅपअप ओपन झालं तर काय होऊ शकतं, गॅपअप ओपन झालं आणि तेवीस हजार शंभरच्याही वर ओपन झालं किंवा तेवीस हजार शंभरची लेवल वरच्या दिशेनं ब्रेकआउट झाली तर तेवीस हजार एकशे पन्नासची लेवल ब्रेकआउट होतीये का हे बघावं लागेल आणि ते जर झाली तर आपल्याला एन पॅटर्नचा ब्रेकआउट बघायला मिळेल. आणि असं झालं तर वर जात असताना तेवीस हजार दोनशे, तेवीस हजार दोनशे पन्नास, तेवीस हजार तीनशे अशा तीन टार्गेट्स आपल्याला वरच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे.
जर गॅप अप ओपन झालं आणि वरच टिकलं तर. गॅप अप ओपन झालं आणि खाली यायला लागलं तर एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला काय झालंय, इथे तेजी झाली आहे, त्यानंतर सेलिंग आलंय, परत वर गेलं आणि परत जर खाली यायला लागलं तर इथे कदाचित एम पॅटर्न बनू शकतो. अशा वेळेला बावीस हजार नऊशे पन्नास मागाशी जे सांगितलं होतं तेवीस हजार इतकीच बावीस हजार नऊशे पन्नासची लेवल महत्वाची आहे, कारण त्याच्या खाली जर टिकलं, गॅप अप ओपन होऊ दे, फ्लॅट ओपन होऊ दे, आणि जर खाली यायला लागलं तर इथे एम पॅटर्न तयार होईल आणि एम पॅटर्न तयार झाला की आपल्याला खालच्या बाजूची टार्गेट सहजगत्या मिळताना बघायला मिळू शकतात. तर त्यामुळे बावीस हजार नऊशे पन्नासच्या खाली आल्यानंतर आपल्याला बावीस हजार नऊशे, बावीस हजार आठशे पन्नास आणि बावीस हजार आठशे आज साधारणपणे ज्या आसपास लो बनला होता तर तशाच प्रकारची मुवमेंट उद्या सुद्धा बघायला मिळू शकते. कदाचित याच्या थोडंसं खाली सुद्धा जाऊ शकतं जर ओपनिंग नंतर खाली यायला लागलं. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, जर समजा गॅप डाऊन ओपन झालं आणि तेवीस हजार किंवा तेवीस बावीस हजार नऊशे पन्नास या एरियामध्ये कुठेतरी ओपन झालं, बरोबर, तर गॅप डाऊन ओपन झाल्यानंतर खाली जातंय का बघितलं पाहिजे आणि बावीस हजार नऊशे पन्नास जर खालच्या दिशेनं ब्रेकआउट मिळालं तर ही तीन टार्गेट येतीलच. मात्र जर खाली ओपन झालं, गॅप डाऊन ओपन झालं आणि तरी बाउन्स येत असेल तर मग थोडंसं थांबावं लागेल आपल्याला, कारण वर जात असताना तेवीस हजार पन्नास असेल किंवा तेवीस हजार एकशे पन्नास असेल ह्या लेवल आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करू शकतात. त्यामुळे ह्या आसपास आल्यानंतर काय होऊ शकतं, थोडंसं प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं आणि त्यानंतर जर पुन्हा तेजी यायला लागली आणि वर जाताना तेवीस हजार एकशे पन्नासची लेवल ब्रेक झाली तर मग हे वरची टार्गेट्स आपल्याला बघायला मिळू शकतात. तर त्यामुळे ओपनिंग कुठे होतंय आणि ओपनिंग नंतर कोणत्या दिशेनं ब्रेकआउट येतोय हे बघणं उद्यासाठी इंटरेस्टिंग असणार आहे. हे झालं प्राइस ॲक्शन आणि चार्ट पॅटर्नवरनं उद्याचं आणि त्यानुसार थ्री टार्गेट थिअरीनुसार केलेलं उद्याचं विश्लेषण. आता आपल्याला थोडंसं डेटा अनालिसिस करायचं आहे, त्यासाठी मी काय करतो, त्यासाठी टाइम फ्रेम जी आहे ही पंधरा मिनिटावरनं आपण चेंज करून डेली टाइम फ्रेममध्ये घेऊन येऊया. त्यानंतर हे जे सर्व लेवल्स आपल्याला इथे दिसत आहेत हे थोड्या वेळासाठी हाईड करतोय आणि इथे ओ I profile set करतोय आणि ओ आय प्रोफाईलमध्ये आपण काय करूया, ओपन इंटरेस्ट घेऊया आणि उद्याचीच एक्सपायरी घेऊया तेरा फेब्रुवारी. आता इथे तेरा फेब्रुवारी उद्याची एक्सपायरी घेतली, थोडंसं आपल्याला काय करावं लागेल, झूम आउट करावं लागेल, म्हणजे आपल्याला व्यवस्थित सर्व गोष्टी दिसू शकतील. वरच्या बाजूला रेझिस्टन्स कुठे आहे, हायेस्ट रेझिस्टन्स आहे तेवीस हजार पाचशेला, अजून खूप लांब आहे, म्हणजे साडेचारशे पॉईंटच्या आसपास अजून वरच्या दिशेला आहे, बरोबर. हायेस्ट सपोर्ट कुठे दिसतोय आपल्याला, बावीस हजार पाचशेला, हा सुद्धा जवळजवळ काय आपण म्हणू शकतो साडेपाचशे पॉईंट खाली आहे, म्हणजे ह्या दोन्ही सपोर्ट रेझिस्टन्सला सध्या तरी काय फार अर्थ नाहीये, बरोबर. मग आता आपल्याला बघायला काय लागेल, जिथे सध्या आहे तेवीस हजार पन्नासच्या आसपास काय स्थिती आहे, तर तेवीस हजारला बघितलं तर सपोर्ट चांगला आहे, रेझिस्टन्स सुद्धा आहे, पण रेझिस्टन्सपेक्षा सपोर्ट जास्त दिसतोय. त्यामुळे तेवीस हजारला आपल्याला इथे सपोर्ट दिसतोय. खाली गेलं तर बावीस आठशेला दिसतोय. कारण बावीस आठशेला सपोर्ट दिसण्याचं कारण काय आहे, बावीस आठशेलाच दोन्ही दिवस इथे आपल्याला काय झालेलं दिसतंय, लो बनलेला दिसतोय. तर त्यामुळे बावीस आठशेलाही चांगला सपोर्ट आहे, बावीस सातशेला पण चांगला सपोर्ट आहे आणि बावीस पाचशेला पण सपोर्ट आहे. तर असं करत करत खाली सपोर्ट वाढत जातोय. मात्र वर जर बघितलं तर अजूनही रेझिस्टन्स स्ट्रॉंग दिसतोय, कॉल रायटिंग खूप झालेलं आहे. त्यामुळे इथे जरी तेवीस हजारला जास्त दिसत नसला तरी वर गेल्यानंतर तेवीस हजार शंभर असेल, तेवीस हजार दोनशे असेल, तेवीस हजार तीनशे असेल, इथे आपल्याला खूप मोठा रेझिस्टन्स दिसतोय. उद्या काय होऊ शकतं, उद्या तेवीस हजारच्या वर टिकलं समजा आणि वर जायला लागलं तर हे जे कॉल रायटिंग झालेलं आहे, हे कॉल रायटिंग जे झालेलं आहे ह्यातल्या बऱ्याच लोकांना काय करावं लागेल, उद्या शॉर्ट कव्हरिंग करावं लागेल. तर त्यामुळे आणखीन तेजी आपल्याला बघायला मिळू शकते. तर त्यामुळे उद्या तेवीस हजारची लेवल खालच्या दिशेनं ब्रेक नाही झाली आणि वरच्या दिशेनं आपल्याला टिकायला लागलं, एक बाउन्स यायला लागला तर काय होऊ शकतं, आणखीन तेजी होताना बघायला मिळू शकते. इथे शॉर्ट कव्हरिंग होऊ शकतं. मात्र जर तसं झालं नाही आणि तेवीस हजारची लेवल तुटली तर मात्र काय होऊ शकतं, हा रेझिस्टन्स आहे आणखी वाढेल आणि खाली ज्यांनी ज्यांनी हे तेजी केलेली आहे ह्यापैकी बऱ्याच लोकांना काय करावं लागेल, लॉंग अनवाइंडिंग करावं लागेल, जेणेकरून काय होऊ शकतं, सेलिंग आणखीन वाढू शकतं. तर ह्या पद्धतीनं आपल्याला दोन्ही बाजूला दिसतंय. सध्या वरच्या दिशेनं रेझिस्टन्स आपल्याला रेझिस्टन्सचा जोर जास्त दिसतोय, खालच्या बाजूला सपोर्टचा जेवढा जोर आहे त्याच्यापेक्षाही रेझिस्टन्सचा जोर आपल्याला इथे जास्त दिसतोय. तर हे झालं आपल्याला डेटा अनालिसिस निफ्टीसाठी. आता उद्या ओपनिंग नंतर कशा प्रकारे मुवमेंट होतीये ते बघणं इंटरेस्टिंग असेल. आता ह्या विस्तृत विश्लेषणानंतर आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचा चार्ट पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये ओपन करूया. त्यानंतर मी तुमच्यासाठी हा चार्ट जो आहे हा झूम करतो, जेणेकरून आपल्याला सर्व लेवल व्यवस्थित दिसता येतील आणि विश्लेषण करणं सोपं होईल. तर त्यासाठी मी इथे बँक निफ्टीचा चार्ट ओपन केलाय आणि आता हा झूम करून तुम्हाला दाखवतोय. तर आता इथे जर बघितलं तर आपल्याला सेम जसं निफ्टीमध्ये झालं तसंच बँक निफ्टीमध्ये झालं. तर त्यामुळे आता आपल्याला आज काय झालं हे बघण्यापेक्षा उद्या काय होऊ शकतं तर इथे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की एकोणतीस हजार पाचशेच्या वर आपल्याला इथे जर टिकायला लागलं, कारण क्लोजिंग कुठे आलंय एकोणपन्नास हजार चारशे ऐंशीला, त्यामुळे एकोण एकोणपन्नास हजार सॉरी इथे मी चुकून एकोणतीस लिहिलं, हे इथे चार आकडा पाहिजे, एकोणपन्नास हजार पाचशे पंचवीस च्या वर जर आपल्याला इथे टिकायला लागलं तर काय होऊ शकतं, एकोणपन्नास हजार चारशे एकोणपन्नास हजार पाचशे पंचवीसच्या वर टिकलं तर मग वर जात असताना आपल्याला काय होऊ शकतं, एकोणपन्नास हजार पाचशे एकोणपन्नास हजार सहाशे पन्नास, एकोणपन्नास हजार सातशे पन्नास आणि एकोणपन्नास हजार आठशे पन्नास असे तीन लेवल आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. इथे काय झालंय, लिहिताना आकडा चुकलेला आहे, तो मी करेक्ट करतो. म्हणजे काय होईल, जर तुम्ही कोणी स्क्रीनशॉट घेणार असाल तर त्याच्यामध्ये चुकीची माहिती जायला नको. हा आकडा आहे एकोणपन्नास हजार पाचशे पन्नासचा. ओके, तर एकोणपन्नास हजार पाचशे पन्नास ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे, खालच्या बाजूची एकोणपन्नास हजार दोनशे पंचवीस आहे, बरोबर. आता इथे चित्र काय दिसतंय, तेजी झाली आहे, त्यानंतर एक प्रॉफिट बुकिंग आलंय आणि परत तेजी होतीये. म्हणजे आता एन पॅटर्नचा ब्रेकआउट किंवा डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट इथनं जर बघितलं तर डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट होऊ शकतो. त्यामुळे एकोणपन्नास हजार सातशेच्या वर जर टिकायला लागलं तर डब्ल्यू पॅटर्नचा किंवा एन पॅटर्नचा ब्रेकआउट आपल्याला दिसू शकतो. तर त्याआधी आपल्याला एकोणपन्नास हजार पाचशे पन्नासच्या वर टिकतंय का हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. ते झालं तरच सहाशे पन्नास, सातशे पन्नास आणि एकोणपन्नास हजार आठशे पन्नास ह्या लेवल बघायला मिळतील आणि एक शॉर्ट कव्हरिंग आपल्याला इथे सुद्धा येऊ शकतं, कारण आधी खूप मोठं सेलिंग झालेलं आपल्याला दिसतंय. तर त्यामुळे ह्या सर्व गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायला लागतील. वर ओपन झालं, खाली यायला लागलं तर खाली ही जी सेंटर लाईन आहे एकोणपन्नास हजार तीनशे पंच्याण्णवच्या आसपास, तर ही सेंटर लाईन जी आहे ही आपल्याला सपोर्ट म्हणून काम करेल. ती ब्रेक झाली तर एकोणपन्नास हजार दोनशे पंचवीस ही आपल्याला जी खालच्या बाजूची लेवल आहे ही सपोर्ट म्हणून काम करू शकते. आणि ही सुद्धा जर ब्रेक झाली तर मग खाली जात असताना एकोणपन्नास हजार एकशे पंचवीस, एकोणपन्नास हजार पंचवीस आणि अठ्ठेचाळीस हजार नऊशे पंचवीस अशी तीन टार्गेट आपल्याला खालच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. तर ह्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे की उद्या ह्या ज्या इम्पॉर्टंट लेव्हल आहेत त्याच्या कोणत्या दिशेला ब्रेकआउट येतोय त्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. वरच्या दिशेला ब्रेकआउट येण्याची शक्यता आत्ता ज्या पद्धतीनं चित्र दिसतंय त्यात जास्त दिसतेय, पण हा ब्रेकआउट आला तर टिकेल का? टिकणार कधी? सातशेच्या वर गेला तर जास्त टिकू शकतो, पण हा जर वर आला, फॉल्स ब्रेकआउट दिला आणि खाली यायला लागलं तरी देखील आपल्याला सावध असणं आवश्यक आहे. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टी ह्या दोन इंडेक्समधलं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमचे काही प्रश्न असतील, शंका असतील, काही सूचना असतील तर ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट करून अवश्य सांगू शकता. लक्षात ठेवा, व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच एक लाईक करा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुमची छोटीशी म्हणून का होईना एक कमेंट अवश्य करा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.